सांगितलेली पार्श्वभूमी आपल्या लक्षात आली असेल. खरं तर हा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. आरोग्य क्षेत्रात काम करत असताना एखादी संघटना व्यसनमुक्तीबरोबरच आरोग्य क्षेत्रात काम करते आणि राजूबाईंच्या प्रेरणेने आणि गुरुवर्य तात्यांच्या प्रेरणेनं त्यांच्या विचाराची पंचवीस डॉक्टर उभा करते, ही समाजातील सगळ्यात मोठी बाब आहे. आमच्या संघटनेतील असंख्य कार्यकर्त्यांची मुलं डॉक्टर झाली. समाजात असंख्य डॉक्टर असतात, परंतु ज्ञानेश्वरी दिदीने सांगितल्याप्रमाणे सेवाभाव ठेवणारी जी डॉक्टर्स आहेत ते समाजात थोडेच पाहायला मिळतात आणि तीच मुलं आणि तीच संकल्पना आणि तेच विचार आपल्यासमोर व्यसनमुक्त युवक संघटना मांडते. त्या सर्व डॉक्टरांचा, या ठिकाणी जे डॉक्टर्स असतील त्यांनी यायचं, गुरुवर्य तात्यांच्या आणि बाबांच्या हस्ते आपण सन्मान स्वीकार करायचा. मी सर्व डॉक्टरांचा उल्लेख करतो. कुमारी आरती सोपान कदम, अभिषेक विजयकुमार तांबिले, पूनम सुनील राऊत, पद्मजा प्रमोद भापकर, ओंकार कैलास वागळकर, मानसी विलास कोल्हे, शुभम प्रताप कदम, ज्ञानेश्वरी सचिन शिंदे, तृप्ती निळकंठ कदम, ज्ञानेश्वरी सुनील पाटील, उद्धव भानुदास वैराट, आदित्य भानुदास बैराट, Mayuresh Vijaykumar Phalphale B M S, Shruti Pratap Kadam physiotherapy, Narayan Rajendra Kumbhar D N Y S, Nandini Vilas Kolhe B H M S, Kirti Santosh Rede M B B S, Shivdatt Rajendra Kumbhar B N Y S, Nilesh Rajendra Adsule physiotherapy, Shambhuraje Samadhan Suryavanshi B N Y S, Prathamesh Vijaykumar Phalphale B H M S, Mukund Vijay Lavand B M S, Shruti Dadasaheb Narale B M S, Vaishnavi Kailas Wagalkar B M S. सर्व डॉक्टरांना मी विनंती करतो तिथंच थांबा, स्टेजवरच आपण थांबायचंय. एक गुरुवर्य तात्यांबरोबर ग्रुप फोटो होईल. Aditya Bhanudas Vairat B H M S.
Kirti Santosh Rede, M B B S.
Shambhu Shambhu Nilesh Nilesh राहिले राजवाड नाही नाव नाही.
Nilesh Rajendra Adsule, physiotherapy.
त्रास होतोय म्हणून त्यांच्या प्रतिनिधी म्हणून मी काम.
Shivdatt Rajendra Kumbhar, B N Y S.
नंतर फोटो काढायचा.
जी.
इकडे बघ शुभम. हा, तिथं.
रामकृष्ण हरी. सगळे बाबांच्या आणि तात्यांच्या पुढे बसा बसा. म्हणजे तुमच्या मागे ते दोघं असले म्हणजे तुम्हाला टेन्शनच नाही. सत्कार कोणाचा राहिलाय? कोण डॉक्टर राहिले का? झाले? तुम्ही जा. शंभराचे जा.